नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी खूप खूप स्वागत. तर आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच मी बनवली मुळ्याची भाजी. तर मुळ्याची भाजी शक्यतो कोणाला आवडत नाही, कारण त्याचा जरा वास उग्र असतो, पण पोटासाठी खूप चांगली असते. तर छान अशी मस्त खमंग झाली मुळ्याची भाजी, बघू शकता तुम्ही मस्त अशी. इथे मी मुळा म्हणजे मुळा आणि मुळ्याची पानं अशी दोन्ही वापरलेत आणि मस्त अशी ही मुळ्याची भाजी बनवली. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तर टिफिनसाठी मी ही मुळ्याची भाजी बनवली. तर कशी बनवली चला बघूया. त्यासाठी मी इथे मुळे घेतलेत, चार ते पाच मध्यम आकाराचे मुळे आहेत. फार जाड किंवा एकदम बारीक किंवा एकदम मोठे घ्यायचे नाहीत, कारण मोठे एकदम घेतले की ते जरा आतून पोकळ असतात, त्याच्यात पाणी कमी असतं. त्यामुळे असे मध्यम आकाराचे छान मुळे घेतले, धुवून घेतले आणि आता त्याला अशी प्रकारे किसून घ्यायचे आहेत. वरची साल काढून किसणीने छान किसून घेणार आहे मी. बारीक मोठे कसे करा किंवा तुम्ही बारीक असे तुकडे केले तरी चालेल. आणि इथे मी मुळ्याची जी कोवळी पानं असतात ती घेतले, जास्त जून निबार झालेली घेतलेली नाही. मुळा आणतानाच पानं जराशी कोवळी असतील अशा मुळ्याची पेंडी घ्यायची, म्हणजे आपल्याला मुळ्याची पानं पण याच्यात घालता येतात. खूप मस्त होते, एकदा तुम्ही एक नक्की करून बघा. तर मी मुळा किसून घेतला, पानं आणि सगळं स्वच्छ धुवून चिरून घेतलं. आता कढईमध्ये तेल गरम करायला घातलं. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अगदी एक छोट्या दोन पळ्या मी तेल घातले, माझे नेहमीच्या वापरातली जी पळी आहे तीच वापरते. आणि आता इथे मी मोहरी घातली, एक अर्धा चमचा मोहरी घातली. तुम्हाला मोहरी आवडत नसेल स्किप केली तरी चालेल, फक्त जिऱ्याची फोडणी द्या. इथे मोहरी आणि जिरे मी दोन्ही घातले आणि एक कांदा, मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय तो घातला. कांदा जास्त घालायची गरज नाही, अगदी फोडणीसाठी म्हणून आपण कांदा वापरतोय. तर एक मोठा कांदा मी असा बारीक चिरून घेतला. कांदा छान आता परतून घ्यायचा आहे. तिखटानुसार एक तीन ते चार हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेत. तुमच्या गरजेनुसार आवडीनुसार कमी जास्त करा. तर मिरची थोडीशी ह्या मुळ्याला थोडी मिरची जास्त घालावी, म्हणजे छान झणझणीत ती मुळ्याची भाजी तयार होते. तर कांदा आणि मिरची छान परतून घेतली. हळद घालायची, आता एक अर्धा चमचा हळद घालायची. बाकीचे मसाले थोडे थोडे घालायचे, अगदी जास्त घालायचे नाहीत, कारण मुळ्याचा एक स्वतःचा चव असते, वास असतो. त्यामुळे धने जिरे पूड घातली एक ती एक चमचाभर. आणि मी इथे लाल तिखटही वापरले, अगदी लाल तिखट आहे ते वापरले एक चमचाभर. तुम्हाला जर नसेल वापरायचं थोडीशी मिरची वाढवा, किंवा हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल मिरचीमध्ये करू शकता तुम्ही. आता हे किसलेलं मुळा घातला मी.
बारीक असा बघू शकता तुम्ही, अगदी बारीक किसलाय. आणि जर तुम्हाला असं वाटलं की मुळ्यामध्ये जरा जास्त पाणी दिसतंय तर थोडंसं पिळून घेतलं तरी चालेल. मी काय केलं, एकदम पटकन किसलं आणि लगेच मी करायला घेतलं. जर तुम्ही अगोदर किसून ठेवणार असाल तर थोडंसं पाणी सुटायला लागतं त्याला, त्यामुळे भाजी करायच्या आधी लगेच किसून घ्यायचं आणि पटकन भाजी फोडणीला घालायची. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला जास्त शिजायला वेळ लागत नाही कारण मी बारीक किसलेलं आहे. जर तुम्ही जाड किसणार असाल तर थोडंसं वाफवावं लागतं. आता याच्यामध्येच भाजीची मुळ्याची जी पानं आहेत तीही बारीक मी चिरून घेतले. आपण बघा शक्यतो मुळाच भाजीसाठी वापरतो, मुळ्याची पानं नाही वापरत. तर इथे मी दोन्हीचा वापर केला आहे. मुळ्याच्या पानामध्ये अगदी भरपूर आयर्न असतं, त्यामुळे मुळ्याची पानं अगदी आवर्जून वापरा. किंवा तुम्हाला मुळ्याची भाजीसुद्धा विकत मिळते, पण आपण दोन्हीचाही वापर कर केला इथे, मुळे आणि मुळ्याची पानं. तर नुसतीच अगदी मुळ्याची भाजीसुद्धा तुम्ही कोवळी मिळते, ती वापरली तर नुसती भाजी म्हणून ती वापरू शकता. पण इथे मी मुळा आणि मुळ्याची भाजी असं दोन्हीचा वापर केला आहे. म्हणजे आपण मुळे आणले तर भाजी शक्यतो पानं फेकून देतो, तर त्याचाही मी वापर केला आहे. थोडीशी अगदी एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवलं आणि मस्त अशी बघू शकता तुम्ही मुळ्याची भाजी तयार झाली. अगदी डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त होते ही भाजी. तुम्ही भाकरीबरोबर छान लागते, चपातीबरोबरही खाऊ शकता तुम्ही. मस्त अशी बघू शकता तुम्ही मुळ्याची भाजी झटपट तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. अगदी दोन तीन मिनटासाठी पुन्हा झाकून ठेवायचं, म्हणजे आपण मीठ वगैरे घातलेलं असतं ते एकजीव होण्यासाठी म्हणून थोडा वेळ झाकून ठेवायचं. जास्त झाकायची वेळ नाही पडत, पटकन होते.